maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
जे परळीमध्ये प्रकरण झालेलं आहे महादेव मुंडेंचं, त्यांना तिथं दुर्दैवाने फार चुकीच्या पद्धतीने मारलं गेलं. त्यासाठी ज्ञानेश्वरी मुंडेताई हे अनेक वर्ष म्हणजे 2 वर्ष प्रयत्न करत होत्या, त्यांना पोलिसांपर्यंत भेटतासुद्धा येत नव्हतं. आणि मग दबाव झाल्यानंतर नंतर कुठंतरी एक कुमावत साहेब आणि त्याच्याचबरोबर संतोष साबळे यांची एक तिथे SIT form केली गेली नंतर, म्हणजे आत्ता 2 दिवसापूर्वी. आता याच्यामध्ये आम्हाला असं कळतं की त्याच्यात जे मुख्य आरोपी आहेत कदाचित ते जो कराड आहे, म्हणजे काय नाव त्याचं, वाल्मिक कराड, त्याच्या जवळची काही लोकं हे नेपाळ नाही तर कुठेतरी जाण्याच्या तयारीमध्ये आहेत भारत सोडून. हे फक्त आम्हाला कळतं. ह्याची शहानिशा पोलिसांनी तिथं करावी आणि लवकरात लवकर तिथं कारवाई करून त्या लोकांना ताब्यात घ्यावं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि हा संतोष साबळे जे PSI होते, ते इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते महादेव मुंडे केसमध्ये, आणि महादेव मुंडेच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांना SITमध्ये घेण्यात यावं, तसं त्यांना घेण्यात आलेलं आहे, पण अजूनपर्यंत त्यांची नियुक्ती झाली नाही. ती सुद्धा नियुक्ती लवकरात लवकर तिथं झाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. बिझी आहेत थोडे, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना अडचणीत आणायला, अजितदादांना अडचणीत आणायला, याच्यात कुठेतरी ते सर्व बिझी असतील असं मला वाटतं. आणि तुम्ही जर बघितलं महादेव मुंडेच्या केसमध्ये सुद्धा 2 वर्ष झालं तिथं ज्ञानेश्वरी मुंडेताई तिथं प्रयत्न करत आहे, तिथं आंदोलन करत आहे, आत्मदानसुद्धा फक्त SPला भेटण्यासाठी आत्मदान करण्याचा प्रयत्न तिथं केला. आणि मग तिथं सामाजिक कार्यकर्ते एकत्रित आलेत, आंदोलन केलं. आमच्यासारखे लोक तिथं गेल्यानंतर रात्री 1 वाजता मग मुख्यमंत्री साहेबांचा फोन येतो, त्यांना बोलवलं जातं. मग हे सर्व गरीब लोक तिथं जातात, मुंडे परिवार, आणि मग तिथं गेल्यानंतर मग कुठेतरी कारवाई व्हायला सुरुवात होती. मग असंच असेल तर आता या मुलींना सांगावं लागेल की चला सागर बंगल्यावर जाऊ, तिथं नमस्कार करू आणि नमस्कार केल्यानंतर तुम्हाला तिथं न्याय मिळणार आहे. म्हणजे हे अतिशय चुकीच्या पद्धतीने पोलीस प्रशासन काम करते. ठराविक पोलीस अधिकाऱ्यांमुळे पूर्णपणे पोलीस प्रशासनाचं नाव दुर्दैवाने आजच्या काळामध्ये खराब होतंय असं आम्हा सगळ्यांना म्हणावं लागेल. तर च्या पोलीस स्टेशनला माझ्या अंदाजाने कुठल्या तरी VIP व्यक्तीचा फोन आला होता. आता हा माजी पोलीस अधिकारी कोण, तो कुठला आहे, तो कोणाच्या जवळ आहे, याची शहानिशा केली गेली पाहिजे. एखादी महिला जिचं लग्न फसून तिथं केलं असेल, तिला जर नांदायचं नसेल, त्या घरी जाऊन राहायचं नसेल आणि ती तिथून जर पळून येत असेल आणि म्हणत असेल माझा मर्डर केला जाईल, मला मारलं जाईल, हे जर आहे तर कुठं ना कुठं तरी ती जी केस आहे जी छत्रपती संभाजीनगरची, वेगळ्या पद्धतीने तिचा अभ्यास केला पाहिजे. आणि इथं ज्या 2 मुली आहेत ज्यांना जातीवाचक बोललं गेलं, ज्यांना त्या ठिकाणी धमकवलं गेलं विदाऊट सर्च वॉरंट, त्यांची काही चूक नसताना त्यांना तिथं मारलं गेलं, म्हणजे पार पायाली तोडवलं, हाताली मारलं, आणि ते सुद्धा पोलीस अधिकारी नसणाऱ्या लोकांनी सुद्धा त्यांना वेगवेगळ्या लेवलला जाऊन प्रश्न केले. म्हणजे अतिशय चुकीचा कारभार हा पोलीस प्रशासनामध्ये तिथं चालू आहे. म्हणजे VIP केस असल्यामुळे जर इथं येऊन त्रयस्थ व्यक्तीला सुद्धा तुम्ही जर अडचणीत आणणार असाल आणि जातीवाचक बोलणार असाल तर हे चुकीचं आहे. आमच्या सगळ्यांची मागणी आहे ती VIP केस जी छत्रपती संभाजीनगरची अशी कुठली आहे की 4 4 4 ते 5 पोलीस अधिकारी पुण्यामध्ये येतात, ते स्ट्रेस करतात, म्हणजे यांचे मोबाईलसुद्धा तिकडं CDR काढले गेले, कोण कुठं बसते कसं, म्हणजे एवढ्या लेवलला जाऊन ते केलं जातं. आणि दुसऱ्या बाजूला या मुली ज्या म्हणतात ते खरं समजून जो काही कलम आहे त्या कलमच्या अंतर्गत वकिलाला आम्ही विचारले, वकील म्हणतात तिथल्या तिथं कारवाई व्हायला पाहिजे होती, जी दुर्दैवाने कारवाई झाली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच वेळ काढूपणा इथं केला नाही पाहिजे, नाहीतर उद्या आजच रात्रीपासून बऱ्याच गोष्टी हाताबाहेर जाणार आहेत. आणि पोलीस प्रशासनाचे सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही, ठराविक लोक खराब काहीतरी करतात म्हणून पुरं पोलीस प्रशासनाचं नाव तिथं खराब केलं जातं. त्यामुळे उद्या जाऊन इथली परिस्थिती अशी होईल की इथं हाताबाहेर गोष्टी जाणार आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने अजून वेळ न घालवता इथं असणाऱ्या मुलींना न्याय दिलाच गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे. वाजलेले आहेत, मी आत्ताच इथं आलेलो आहे आणि माझ्याबरोबर इथं आपण जर बघितलं तर प्रशांतदादा आहेत, सामाजिक कार्यकर्ता श्वेताताई इथं उपस्थित आहेत, भाऊसाहेब अजबे आहेत, परिक्रमा ताई ज्या आहेत, ज्या वकील आहेत आणि अनेक वेळेस सामान्य लोकांसाठी केसेस त्यांनी तिथं लढलेल्या आहेत. ह्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आणि दोन पीडित मुली ज्या आहेत, काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं असेल, दोनच दिवसापूर्वी की काही मुलींना पोलीस प्रशासनाकडनं अतिशय खालच्या लेवलला जातीवाचक तिथं बोललं गेलं आणि त्यांचे कुठलेही फॉल्ट नसताना, त्यांनी कुठलीही चूक केली नसताना त्यांचं इंटरोगेशन हे 2 दिवसापासून तिथं दुर्दैवाने सुरू आहे. SC समाजाच्या म्हणून कदाचित त्यांनी तिथं गुन्हा दाखल केला नसावा आणि गुन्हा दाखल करत असताना या मुलींचं हेही मत आहे की त्यांना ज्यांनी ज्यांनी जातीवाचक बोललं त्यांच्यावर तर गुन्हा कराच, पण छत्रपती संभाजीनगरवरनं जे जे कुणी आलं होतं त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा. मग छत्रपती संभाजीनगरवरनं कोण आलं होतं, कोण तो माजी पोलीस अधिकारी, तो कोणाच्या जवळ, हे आता खोलात जाऊन आपल्या सर्वांना बघावं लागेल. आणि कदाचित तिथं VIP केस असल्यामुळे VIPचा त्या लोकांना फोन आल्यामुळे आणि ते हिथं आल्यामुळे ह्या सगळ्यावर कुठेतरी पडदा टाकण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडनं केला जातोय असं आमचं ठाम मत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.